आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. यंदाची आशिया चषक स्पर्धा दिनांक 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान संयुक्त अरब अमिरातीमध्ये होईल, अशी घोषणा आशिया क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांनी शनिवारी केली आहे. ही स्पर्धा भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आयोजित करणार असून यात 8 संघ सहभागी होतील. त्यात भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, UAE, Oman आणि हाँगकाँग यांचा समावेश आहे. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या डावात भारतानं चौथ्या दिवशी 2 विकेट्स गमावून 174 धावा केल्या. भारत सध्या यजमान संघापेक्षा 137 धावांनी मागे आहे. इंग्लंडचा पहिला डाव 669 धावांवर संपला आणि इंग्लंडला 311 धावांची आघाडी मिळाली. त्याआधी भारतानं त्यांच्या पहिल्या डावात 358 धावा केल्या होत्या. तर केएल राहुल 87 धावांवर आणि शुभमन गिल 78 धावांवर खेळत आहेत. लीड्सच्या मैदानावर इंडिया चॅम्पियन्स आणि ऑस्ट्रेलिया चॅम्पियन्स यांच्यात थरारक सामना पाहायला मिळाला. या सामन्यात इंडिया चॅम्पियन्स संघानं प्रथम फलंदाजी करताना 204 धावांचं लक्ष्य ठेवलं. हे लक्ष्य ऑस्ट्रेलियन संघानं एक चेंडू शिल्लक असताना पूर्ण केलं आणि 4 विकेट्सनं सामना जिंकला. ऑस्ट्रेलियाच्या कॅलम फर्ग्युसननं 38 चेंडूत 70 धावांची केलेली निर्णायक खेळी महत्त्वपूर्ण ठरली. झिम्बाब्वेमध्ये नुकतीच टी20 मालिका पार पडली. या मालिकेच्या अंतिम सामन्यात न्यूझीलंडनं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 3 धावांनी थरारक विजय मिळवला. अंतिम सामन्यात न्यूझीलंडनं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी 181 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेला 20 षटकांत 6 बाद 177 धावाच करता आल्या. खेलो इंडिया मोहिमेतून घडलेल्या कुशल दलाल आणि पर्णीत कौर या भारतीय तिरंदाजांनी जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत मिश्र कंपाऊंड सांघिक प्रकारात सुवर्णपदक जिंकत इतिहास घडवलाय. त्यांनी अंतिम फेरीत दक्षिण कोरियाचा 157-154 असा पराभव करत ऐतिहासिक विजय साजरा केला. इंडोनेशियातील सोलोमध्ये झालेल्या बॅडमिंटन आशिया ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या तन्वी शर्मा आणि वेण्णाला कलागोटला यांना महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत पराभव सहन करावा लागला. या पराभवामुळे तन्वी आणि वेण्णाला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. या स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच भारतानं महिला एकेरीत 2 पदकं मिळवली आहेत.
इंटर मियामीचे फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी आणि जॉर्डी अल्बा यांना मेजर लीग सॉकरनं प्रत्येकी एका सामन्यासाठी निलंबित केलं. या वर्षीच्या MLS all star गेममध्ये दोन्ही फुटबॉलपटू सहभागी न झाल्यामुळं हा निर्णय घेण्यात आलाय. आता हे दोन्हीही फुटबॉलपटू मियामीच्या FC Cincinnati विरुद्धच्या पुढील लीग सामन्यात खेळू शकणार नाहीत. भारतीय आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुख हिनं फिडे महिला विश्वकरंडक बुद्धिबळ स्पर्धेच्या अंतिम फेरीतील पहिल्या डावात अनुभवी ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीला बरोबरीत रोखलंय. दडपणाखाली संयम व आक्रमकतेचा मेळ साधत दिव्यानं महत्त्वपूर्ण सामना बरोबरीत राखला. दिव्यानं पांढऱ्या मोहऱ्यांनी तर हम्पीनं काळ्या मोहऱ्यांनी खेळ सुरू केला. डावाची सुरुवात क्वीन गॅम्बिटनं झाली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.